नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी निघाले आहे शॉपिंगसाठी दादरला. काव्या आणि श्रावणी आलेले आहेत घरी. सो आता मी रेडी झाली, तर ते माझ्या घरी आले होते आणि आता आम्ही निघालो आहे दादरसाठी. सो बस घेणार, बसने उतरणार दादरमध्ये आणि खूप सारी शॉपिंग करणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आम्ही आता दादरला पोचलेलो आहे, निघालो आहे मार्केटमध्ये. सो बघतो आता काय शॉपिंग करायची आहे.
So then, why?
600.
तो एक काम करो, कलर कौन सा चाहिए आपको?
यही चाहिए.
50 रुपये कम मान.
नहीं नहीं, 600.
Please request.
ये मेरी बॅग संभाल रही है. वरून आल्यावरती फ्रेश वगैरे झाली आणि आता मी फ्रँकी खायला निघालो आहे. मी, श्रावणी, काव्या, दिव्या येणार आहे की नाही माहिती नाही, पण ती येऊन थांबली, ती भेटणार आहे येऊन आम्हाला. फ्रँकी वगैरे खाऊन झाल्यानंतर थोड्या गप्पा मारल्या, मग आम्ही घरी निघालो. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत शुभरात्री.